नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. तर चला मग आज आपण अनुभवाला सुरुवात करू. आज मी माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे. स्वामींनी मला छोटाच पण खूप सुंदर अनुभव दिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की खरा अनुभव काय आहे ते. तर मला असा अनुभव आलेला होता की मी जेव्हा प्रदीपदादांच्या मठात गेले, म्हणजे जायचं होतं मला, एक वर्ष होऊन गेले मी प्रदीपदादांच्या मठात गेली होती. पुण्यातून डायरेक्ट नाशिकची गाडी मिळते, तर मी डायरेक्ट नाशिकच्या गाडीने गेले. मध्ये नांदूर शिंगोटे घाट आहे, तर तिथे सिन्नरच्या अलीकडे, सिन्नरच्या अलीकडेच दादांचा मठ आहे, श्री स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ मठ असं दादांच्या मठाचं नाव आहे. तर मी तिथे उतरले. कंडक्टरला फक्त सांगायचं की इथे गाडी थांबव म्हणून, कंडक्टर बरोबर गाडी थांबवतात. तर मग मी कंडक्टरला सांगितलं होतं की मला तो स्टॉप आल्यावरती सांगा, मला तिथे उतरायचं आहे म्हणून. मग मला बरोबर कंडक्टरने तिथे उतरवलं आणि मी रोड क्रॉस करून एक वॉकिंग डिस्टन्सवरच दादांचा मठ आहे, एक 2-3 मिनटावरच मेन रोडपासून. तर मग मी चालत गेली. चालत गेल्याच्या नंतर दादांच्या मठाची कमान आली. तर मी कमान ओलांडली. कमान ओलांडताच दादा मला गाडीतून येताना दिसले. मी मनात म्हटलं की धन्य स्वामी, स्वामींनी मला साक्षात दर्शन दिलं. म्हणजे प्रदीप दादांचं दर्शन मिळालं म्हणजे स्वामींचं दर्शन मिळाल्यासारखं. म्हणजे कमान ओलांडताच दादा मला दिसले आणि दादा हसले. हसले कीच म्हटलं की आज खरंच माझा दिवस खूप छान जाणार. दादा हसले म्हणजे स्वामी हसलेत. तर दादा हसले आणि म्हटले, या ताई, तुमचं स्वागत आहे. आणि मी मठात गेली. मठात गेल्याच्या नंतर मी मुक्कामासाठीच गेलेली होते, कारण मला दादांकडून सेवा घ्यायची होती. मी शुक्रवारी गेली होती, असं 4 ते 5च्या दरम्यान मी मुक्कामासाठीच गेलेली होती. त्याच्यानंतर नाव नोंदणी झाली. नाव नोंदणी झाल्याच्या नंतर माझा नंबर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी आला. नाही, शनिवारी रात्री नंबर आला माझा, महाआरती झाल्याच्या नंतर. शनिवारची महाआरती असते 6 वाजता, 6:30 वाजता. 6:30ची आरती झाल्याच्या नंतर माझा नंबर आला. नंबर आल्याच्या नंतर मनात खूप भीती वाटत होती, कारण मी ऐकलेलं होतं की प्रदीप दादा म्हणजे साक्षात स्वामीच आहेत आणि त्यांना आपले म्हणजे कुठलाही प्रश्न न सांगता किंवा आपल्या मनात काय चाललेलं आहे ते त्यांना आपण न सांगताही समजतं. मी असं प्रत्येकाकडून ऐकलेलं होतं, कारण तिथं जे काही सेवेकरी आलेले होते, म्हणजे असेच नावनोंदणी करण्यासाठी ज्यांना काही प्रश्न आहेत ते प्रश्न दादांकडून सेवा घेण्यासाठी, ते एकमेकांना आपापसात चर्चा करत होते की दादा म्हणजे स्वामीच आहेत आणि ते त्यांना आपण कुठली गोष्ट न सांगताही समजते म्हणून. मग मला असं वाटायचं की आता मी दादांसमोर जाते आहे, तर मग दादांना सगळं समजेल ना माझ्या मनात नेमकं काय चाललेलं आहे ते. म्हणजे मी जरी दादांना प्रश्न नाही सांगितला तरी दादांना समजणार तर आहेच म्हणून. आपला प्रश्न आपण थोडक्यात मांडायचा, म्हणजे एका चिठ्ठीवर लिहून द्यायचा असतो. म्हणजे तिथे तसं दादांच्या मठाची पद्धतच तशी आहे की आपण कुठलाही प्रश्न आपल्या एका चिठ्ठीवर लिहून द्यायचा, मग दादांकडे द्यायचा, मग दादा त्याच्यावर आपल्याला सेवा लिहून देतात म्हणून. मग तसंच मी पण केलं, एका चिठ्ठीवर माझा प्रश्न लिहिला आणि दादांकडं म्हणजे माझा नंबर आला. मग दादांना माझा म्हणजे मी चिठ्ठी दिली. चिठ्ठी देताना पण इतकं म्हणजे इतकं मनामध्ये भीती वाटत होती ना की असं वाटायचं की म्हणजे काय होतं आहे आणि ते काय नाही, साक्षात मी स्वामींसमोरच बसलेली आहे, साक्षात मला स्वामींचं दर्शन होतं आहे म्हणून. आत्ता पण अंगावर काटे येतात मला अनुभव सांगताना की साक्षात स्वामींसमोर बसलेली आणि स्वामी मला माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार आहेत म्हणून. गेली, दादांना चिठ्ठी दिली माझी, म्हणजे माझ्या प्रश्नाची. आणि दादांसमोर बसले की माझ्या डोळ्यात अश्रूच्याच धारा लागल्या, म्हणजे मला रडायलाच थांबत नव्हतं, माझं डोळ्यातलं पाणीच थांबत नव्हतं. म्हणजे का काय माहिती, पण मी एवढी भावनिक झाले होते ना दादांसमोर बसल्यावर, एवढी भावनिक झाले होते की दादा म्हणायचे, ताई तुम्ही रडू नका, तुमचा प्रश्न सांगा. आणि दादांना पहिलेच समजलं होतं, जेव्हा मी दादांकडे प्रश्न घेऊन गेले तेव्हा समजलं होतं की माझा प्रश्न काय आहे म्हणून. तर दादा म्हणले, तुम्ही रडू नका ताई, तुम्ही प्रश्न सांगा. मी प्रश्न दिला, दादांनी मला त्याच्यावरती सेवा दिली. आणि मी दादांना म्हटलं, दादा मी याच्या अगोदर पण सेवा केलेली आहे, पण मला आणखीन म्हणजे मला अनुभवच येत नव्हता आणि मला जास्त म्हणजे मी जशी सेवा करायची तसतसे माझे प्रॉब्लेम वाढत जायचे, म्हणून मी परत सेवा घेण्यासाठी दादांकडे गेली होती. तर दादा म्हणले, तुम्ही जी अगोदर सेवा करत होता ती तुमच्या प्रश्नाची सेवा नव्हती म्हणून, ती चुकीची सेवा होती. मग मी दादांना म्हटलं, पहिली ही सेवा तुम्हीच दिलेली होती दादा. मग दादा म्हटले, ती चुकीची सेवा होती, ही आता जी सेवा देतोय ती तुम्ही करा म्हणून. मी दादांना म्हटलं, माझा 100% प्रश्न सुटेल ना दादा? दादा म्हटले, ताई तुम्ही सेवा तर सुरू करा. मग मी दादांना म्हटलं, धन्यवाद दादा, तुम्ही मला म्हणजे माझ्या प्रश्नाला सेवा दिली ती. दादांनी सेवा दिली, मी घरी आली, सेवेला सुरुवात केली. दादांनी मला 7 गुरुचरित्र पारायण दिले होते. बाकीच्याही भरपूर सेवा होत्या, गणपतीची सेवा होती, गोरकष्टद्वारण स्तोत्र होतं, बऱ्याचशा सेवा होत्या. पण त्याच्यापैकी जी 7 गुरुचरित्र पारायणाची सेवा होती ती माझी खूप आवडती सेवा होती, कारण त्याच्या अगोदर पण मी भरपूर गुरुचरित्राचे पारायण केले होते. भरपूर म्हणण्यापेक्षा म्हणजे मला वाटेल तेव्हा मी गुरुचरित्राचे पारायण करायचे आणि तीच सेवा दादांनी मला परत दिली होती.
तर त्यात असं झालं होतं की मी जेव्हा गुरुचरित्राचं पारायणाला म्हणजे सुरुवात करायची, 7 गुरुचरित्राचा मला संकल्प करायचा होता. मी 7 गुरुचरित्र पारायणाला संकल्प केला की माझं पहिलं दुसरं पारायण व्हायचं की त्यात मला काहीतरी प्रॉब्लेम यायचे. मी परत पहिल्यापासून संकल्प करायचे, परत मला पहिल्या दुसऱ्या ह्याला काहीतरी प्रॉब्लेम यायचा. म्हणजे माझे 3-4 पारायणं व्हायचे की मला मध्येच प्रॉब्लेम असा काहीतरी म्हणजे काहीतरी अडचण यायची आणि मग मी परत संकल्प करायचे. असं माझं 2 वेळेस झालं. मग तिसऱ्या वेळेस मी दादांना म्हणजे मनात प्रार्थना केली की दादा मला असं का होतं आहे की मी परत परत संकल्प सोडते आणि माझं पारायण 7 पारायण पूर्ण होतच नाही आहेत म्हणून. मग मी तिसऱ्या वेळेस अशी प्रार्थना करून संकल्प सोडला. माझं पहिलं पारायण झालं, दुसरं पारायण झालं, तिसरं पारायण झालं, म्हणजे 7 पारायणाला 7वं पारायण आलं माझं. आणि 7व्या पारायणा दिवशी 7व्या पारायणाच्या दिवशी चौथ्या दिवसाला, चौथा दिवस होता पारायणाचा, त्या दिवशी मला अनुभव आला. माझं वैयक्तिक कारण आहे ते, माझ्या विवाहाच्या बाबतीतलं आहे. त्या दिवशी ते कारण मला मिळालं आणि माझा प्रॉब्लेम 90% सुटला. 90% सुटलेला होता आणि राहिलेला प्रॉब्लेमही स्वामी नक्की सोडवतील म्हणजे अशी मी तेव्हा अपेक्षा धरली होती. आणि आजही मी प्रदीपदादांची सेवा जी आहे ती कंटिन्यू करते. एक वर्ष झालं तरी पण म्हणजे जी प्रदीपदादांची सेवा आहे ती माझी आज पण चालूच आहे. आणि मला माहिती आहे माझा राहिलेला प्रॉब्लेमही नक्की दादा आणि स्वामी सोडवतील. कारण प्रदीपदादांच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की मी शब्दात नाही सांगू शकत. जसजशी मी सेवा करत राहायची तसतसे माझे डबल प्रॉब्लेम वाढत राहायचे. मी फक्त एवढंच म्हणायचे, काहीही झालं स्वामी तरी मी सेवा सोडणार नाही, काहीही होऊ द्या, पण जसं जमेल तसं मी पारायण करत राहील, नामस्मरण करत राहील, दादांनी जी सेवा दिली आहे ती करत राहील, पण मला माझ्या प्रॉब्लेममधून नक्की सोडवा, माझी साथ कधी सोडू नका. आणि आजही स्वामींनी माझी साथ सोडलेली नाही आहे. स्वामी मला पदोपदी काहीतरी नवीन संकेत देतच राहतात आणि पण फक्त ते संकेत आपल्याला ओळखता आले पाहिजेत एवढंच. पण स्वामी आपल्यासोबत म्हणजे माझ्यासोबत आहेत हे मी खूपदा अनुभवलं आहे. आणि जो मनापासून सेवा करतो त्याच्यासोबत स्वामी नक्की राहतात, ते फक्त त्यांना ओळखता आलं पाहिजे. तसंच प्रदीपदादांच्या बाबतीत प्रदीपदादा जे ज्यांना कोणाला सेवा देतात आणि प्रदीपदादा जे तोंडून म्हणतात ना की ताई तुम्ही फक्त ही सेवा करा, या या दिवशी तुमचं काम नक्की होणार, त्याच दिवशी काम झालेलं असतं. त्या तुम्ही बघा, आता तुम्ही जर एक वर्ष अगोदर, आता समजा ऑक्टोबरमध्ये 2023 ऑक्टोबरमध्ये जर मी सेवा घेतलेली आहे तर 2024पर्यंत दादांनी सांगितलं की तुम्ही पुढच्या ऑक्टोबरपर्यंत तुमचे सगळे कामं मार्गी लागलेली असतील, तर ते खरोखर तुम्ही स्वतः अनुभवा, तुमची सगळी कामं मार्गी लागलेली असतील, सगळी तुम्ही स्वतः अनुभव घ्या त्या गोष्टीचा. हा अनुभव मला आलेला आहे. आणि प्रदीपदादांची सेवा कधीही वायाला जात नाही. तुम्हाला पण जर प्रदीपदादांची सेवा घ्यायची असेल तर तुम्ही तुम्ही मठात जाऊन सेवा घेऊ शकता, प्रत्यक्ष दादांचं दर्शन घेऊ शकता, कारण दादांचं दर्शन घ्यायला पण भाग्य लागतं. मी 2-3 वेळेस दादांना जवळून पाहिलेलं आहे, दादांचं दर्शन घेतलेलं आहे, मठात राहिलेली आहे, मठाचे अनुभव घेतलेले आहेत. तो मठ म्हणजे साक्षात साक्षात स्वामींचं तिथं खूप पवित्र जागा आहे. तुम्ही जेव्हा मठाची कमान पास करता तेव्हा 70 ते 75% प्रॉब्लेम तुमचा सुटलेला असतो. त्यामुळे जो कोणी त्या मठाची कमान पार करतो त्याचा प्रश्न सुटतो म्हणजे सुटतोच, यात शंकाच नाही. तुम्हाला जर दादांकडून सेवा घ्यायची असेल, तुमचेही प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्ही नक्की मठात जा. तर हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.